झाली आणि म्हणून करता एक चांगलं काम मी माझ्या आयुष्यामध्ये उभा करू शकलो. जे काही कमी जास्त यश मिळालं असेल त्याच्यामध्ये या कुटुंबाचा, या देशमुख कुटुंबाचा अत्यंत महत्त्वाचा वाटा मी त्या ठिकाणी मान्य करतो. या कॉर्नर सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आत्ता आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते मोहोळ शहराचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, त्याचबरोबर ज्यांनी परत दुसऱ्यांदा मार्गदर्शन केलं ते दिलीप काका गायकवाड, त्याप्रमाणे जे आता पुढच्या सभेला गेले ते श्रीकांत गायकवाड, सुमितजी पवार, आमच्या महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा प्रज्ञाताई बनसोडे, त्याचबरोबर शहराच्या महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा यशस्वी भोसले, युवतीच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्षा गौरी शिंदे, उपतालुका प्रमुख राजाभाऊ गुंड, इसाकबाई हरुम हरणमारे, माझे मार्गदर्शक ज्यांनी आम्ही लहानपणी एकत्र वावरलो, खेळलो, ते हिंदरावभाऊ देशमुख आणि उपस्थित आपण या मतदारसंघातले सर्व मतदार बंधू आणि माझ्या माता आणि भगिनी, पत्रकार मित्रांनो, मला या प्रचार सभेच्या निमित्तानं रमेश बारसकरांनी जे मागाशी मुद्दे मांडले त्याला खरंच मनापासून त्या ठिकाणी आपल्याला विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. नंतर दिलीप काकांनी जे मुद्दे मांडले ते सुद्धा आपल्याला विचारात घेण्याची परिस्थिती आहे. या ठिकाणी कमळ आपल्या विरोधात आहे. या तालुक्यावर ज्या लोकांनी चाळीस वर्ष सलग चाळीस वर्ष या तालुक्यावर सत्ता गाजवली, या तालुक्याची सत्ता ज्यांच्या हातामध्ये होती, एक दोन वर्ष नाही, पाच वर्ष नाही, दहा वर्ष नाही, पंधरा वर्ष नाही, चाळीस वर्ष ज्या लोकांच्या हातामध्ये सत्ता होती, चाळीस वर्षाच्या सत्ता असताना आजपर्यंत या मोहोळ शहरामध्ये मी या ठिकाणी आठ वर्षाचा असताना या गल्लीमध्ये राहत होतो, ते आज मी अठ्ठेचाळीस वर्षाचा झालो, चाळीस वर्ष बरोबर झाली, बरोबर आहे. आठ वर्षाचा असताना माझं दुसरीला मराठी शाळेत जात होतो, आठव्या आठव्या वर्षाचा असताना त्यावेळेला मुंडासेबाई, काळे गुरुजी, हरणमारे गुरुजी, हरणमारे गुरुजी आपल्याकडे तर राहत होते ना, सलीम हरणमारे आहेतच की, बरोबर, गुरुजी वारले मध्ये, सलीम हरणमारे माझा वर्गमित्र. आता तिथं तुमच्या विरोधात उभा उभारलेला कमळाचं चिन्ह उभारून उभारलेला कुंदन धोत्रे हा माझा वर्गमित्र, पण तो कसा काय सुधारला नाही मला काय कळलंच ना. माझ्या वर्गात असून एक गुण माझा आला नाही राव त्यात. पण मी यांच्या घरात वावरलो, छोटू भाऊच्या, हिंदराव भाऊच्या, त्यामुळं त्यांच्या सगळे चांगले गुण माझ्यामध्ये आले आणि त्यामुळं त्याला सुद्धा तुमच्या घरी थोडे दिवस राहायला द्यायला पाहिजे. ते नको त्या संगतीला लागलं आणि बिघडलं बघा, आणि चुकीच्या नादाला लागलं आणि त्यामुळे आता ते पुन्हा पडणार आहे. मागच्या आता या ज्या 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 काळात नगरसेवक होता त्याला काहीतरी कॉप्ट केलता ना, स्वीकृत नगरसेवक झाला होता, काय दिवे लावले, काय केलं? इथं बघितलं काय काय रस्त्याची अवस्था करून ठेवली. सिमेंटचा रस्ता आहे का दगडाचा आहे, कशाचा आहे रस्ता तेच कळत नाही. या मोहोळमध्ये गटार नाही, नीट रस्ते नाही, स्वच्छतेची व्यवस्था नाही, कचरा कुंडी नाही, दवाखाना नाही, नीट शाळा नाही, कुठेही बगीचा नाही, मुलांना खेळायला जागा नाही, आमच्या ज्येष्ठ नागरिकांना कुठेतरी विरंगुळा केंद्र नाही, एखादा कार्यक्रम घ्यावा म्हणलं तर नाट्यगृह नाही, एखादी चौपाटी असावी. शहर म्हणजे कसं असतं, शहरामध्ये क्रीडांगण असतं, लहान मुलाला खेळ लहान मुलांना खेळण्याच्या करता गार्डन असती, आहे का इथं कुठं? मुलांना खेळा खेळायला मैदान असतं, आहे का इथं कुठं? लग्न वगैरे समारंभ करण्याच्या करता सभागृह असतात नगरपालिकेचे, आहे का इथं कुठं? शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज असतं, आहे का इथं? सगळ्या गटारी वाहतायत सगळीकडे जिकडं तिकडं. मग चाळीस वर्ष ज्यांच्या हातामध्ये कारभार होता त्यांना चाळीस वर्षामध्ये या मोहोळ शहराला फक्त बकाल करण्याचं काम केलं. या मोहोळ शहरामध्ये एकही नागरी सुविधा या मोहोळ शहरामध्ये अजूनही कितीतरी ठिकाणी अंधार आहे, लाईटच नाही. अजूनही कितीतरी ठिकाणी लोकांना चालायला नीट रस्ता नाही, सगळ्या बोळीच बोळी, जिकडे जाईल तिथं बोळकांडच आहे. नीट त्या ठिकाणी या मोहोळ शहराचा काही आराखडा नाही. आणि त्याच्यामुळं या मोहोळ शहराला विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला जर पुढे घेऊन जायचं असेल, ज्यांनी चाळीस वर्ष कारभार करून या मोहोळला बकाल बनवलं त्यांच्या हातामध्ये आपल्याला मोहोळ शहर पुन्हा द्यायचं नाही. त्यामुळं आज छोटूभाऊला मत दिलं आणि आमच्या शबानाताई ना, शबानाताई यांना त्या ठिकाणी मत दिलं म्हणजे ते मत उमेश पाटलाला येणार आहे लक्षात. तुम्हाला जर वाटत असेल की अनगरकरांना या मोहोळ शहराची पायरी न चढू करून देण्याकरता हा उमेश पाटील खंबीरपणे त्याच्याशी लढतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमचं मत जे आहे या दोघांना मत दिलं आणि आमच्या नगराध्यक्षताई सिद्धिताईला, ते पण धनुष्यबाणावर उभे आहेत, यांना मत दिलं. तिन्ही बटणं फक्त धनुष्यबाणाची जर तुम्ही दाबली तर ते मत आहे ते उमेश पाटलाला येणार आहे. तुम्हाला माझी ताकद वाढवावी लागणार आहे. या कारखानदार लोकांनी, या अनगरकर लोकांनी कायम मोहोळ शहराचा दुस्वास केलेला आहे, या मोहोळ शहराचा रागराग केलेला आहे. रमेश बारसकरांनी मगाशी सांगितलं, मोहोळची लोकसंख्या पन्नास हजार, अनगरची लोकसंख्या बारा हजार. मोहोळला पिण्याच्या पाण्याच्या करता म्हणून जी योजना राबवायची त्याच्याकरता बेचाळीस कोटी रुपये आणि अनगरला बारा हजार लोकांना पाणी देण्याच्या करता ऐंशी कोटी रुपये. पन्नास हजार लोकां लोकांसाठी निम्म पैसे आणि फक्त बारा हजार लोकांना ऐंशी कोटी, डबल पैसे.
म्हणजे केवळ सरकारचा पैसा येईल तो पैसा उद्याच्याला अनगरला घेऊन जाण्याच्या करता मोहोळच्या हिश्श्याचं जे जे आहे ते सगळं अनगरला घेऊन जाण्याच्या करता या लोकांना मोहोळची सत्ता ताब्यात पाहिजे. कमळवाल्यांबद्दल आता बोलले, त्याच्याबरोबर तुतारीवाले, त्याच्यानंतर मशालवाले आणि त्याच्यानंतर काँग्रेसवाले, हे सगळे जण मिळून कुणावर टीका करतात? उमेश पाटलावर टीका करतात. अरे तुम्ही अनगरकरांच्या विरोधात टीका केली पाहिजे, विरोधक आहे ना तुम्ही त्यांचे. अनगरकरांचे विरोधक आहे म्हटल्यानंतर तुम्ही अनगरकरांचे वाभाडे काढले पाहिजे. सत्ता कुणाच्या हातात होती मध्ये होती त्यांना तुम्ही विरोधात बोललं पाहिजे. ज्यांच्या हातात या मोहोळ शहराचा कारभार होता त्यांच्या त्यांच्या विरोधात तुम्ही बोललं पाहिजे. अरे आम्ही तर अनगरकरांच्या विरोधातच आहे, तुम्ही आमच्याच विरोधात टीका करताय, याचा अर्थ तुम्ही अनगरकरांचे एजंट आहे, तुम्ही अनगरकरांना सामील झालेला आहात. आणि त्यामुळं जे अनगरकरांना सामील झालेले आहेत, जे गुंडागर्दीची भाषा करतात, जे स्वतःच्या गावामध्ये स्वतःच्या गावामध्ये मतदानच घेत नाही, त्या ठिकाणी निवडणूकच लागत नाही, तिथल्या स्वतःच्या गावातल्या लोकांना मताचा अधिकारच जे लोक देत नाही, अशा दंडेलशाही करणाऱ्या, अशा हुकुमशाही करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये या मोहोळची सत्ता तुमच्या हातात द्यायची का, याचा आपल्याला या निवडणुकीच्या बाबतीत दोन तारखेला आपल्याला विचार करावा लागणार. आम्ही त्या ठिकाणी नुसता अनगरकरांना विरोध म्हणून त्या ठिकाणी निवडणुका लढवत नाही. त्या मोहोळ शहराच्या करता आम्ही दुसरं पुढे काय करणार आहोत तर याचा आम्ही रोडमॅप तयार केलेला आहे. आजच मोहोळ शहराचा करता जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केलेला आहे. आमच्या जाहीरनाम्यानुसार तुमच्याला पुढच्या दोन वर्षाच्या या मोहोळ शहरामध्ये शंभर टक्के रस्ते तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे आणि तेही सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले दिसतील, हा शब्द तुम्हाला या या आत्ताच्या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी देतो. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पुढच्या एक दोन वर्षामध्ये या सगळ्या मोहोळ शहरातल्या सगळ्या रस्त्यावर दिसणाऱ्या गटारी तुम्हाला गायब झालेल्या दिसतील, एकही गटार तुम्हाला वर दिसणार नाही. याच्या संदर्भामधली खबरदारी या पुढच्या काळामध्ये नक्की आम्ही घेतली घेऊ. याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर योजना आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर तुम्ही सगळ्या लोकांनी शंभर टक्के घरपट्टी आणि पाणीपट्टी भरली, नीट ऐका, शंभर टक्के घरपट्टी आणि पाणीपट्टी भरली तर तुम्हाला आमचं वचन आहे की तुम्हाला इथून पुढं दळणाला पैसे द्यायची गरज नाही. नगरपालिकेच्या गिरणीतून तुम्हाला फुकट घरचं दळण त्या ठिकाणी दळून मिळेल, एक रुपया दळणाला घालवायचा नाही.
एवढंच नव्हे, शंभर टक्के घरपट्टी आणि पाणीपट्टी भरणाऱ्याला शंभर युनिट पर्यंत लाईट बिल, त्यांच्या घरात शंभर युनिट पर्यंत लाईट बिल नगरपालिका स्वतःच्या पैशानं भरेल, हे देखील त्या ठिकाणी आमचं त्या ठिकाणी वचन त्या ठिकाणी तुमच्यासाठी असणार आहे. छोटू भाऊ, वेगवेगळ्या कामासाठी आमच्या काही लोकांना सोलापूरला जावं लागतं, जावं लागतं. तिकीट किती रुपयाला सोलापूरला? ऐंशी रुपये. जायला ऐंशी रुपये, यायला ऐंशी रुपये, परत तिथला वर खर्च वेगळा, म्हणजे जवळपास दोनशे रुपये खर्च आमचा जो सोलापूरला जायला होतो. तुम्ही या ठिकाणी बाणाची बटणं दाबून आमच्या या दोन नगरसेवकांना आणि या ठिकाणी आमच्या नगराध्यक्षाच्या बाणाच्या पुढचं बटन दाबून मोहोळ नगरपालिकेमध्ये आमची सत्ता जर तुम्ही दिली तर मोहोळ पासून सोलापूर आणि सोलापूर पासून मोहोळ जाण्या येण्याच्या करता दिवसातून नगरपालिकेच्या वतीनं इलेक्ट्रिक बस सहा वेळाला फेऱ्या मोहोळ पासून सोलापूर आणि सोलापूर ते मोहोळ अशा पद्धतीची त्या ठिकाणी सुविधा आम्ही देणार आहोत. आमचं नागनाथ मंदिर, आमचं आराध्य दैवत, आमचं ग्रामदैवत, त्या नागनाथ मंदिराच्या यात्रेच्या निमित्तानं लाखो लोक मोहोळ शहरात मधले त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आमचे मोहोळकर जे आहेत पुण्यात राहतात, मुंबईत राहतात, काही जण सोलापूरला राहतात. त्यांना यात्रेच्या काळामध्ये पुण्यावरून आणि मुंबईवरून किंवा सोलापूरवरून येण्याच्या करता आणि जाण्याच्या करता नगरपालिकेच्या वतीनं मोफत बस सेवा त्या यात्रेच्या काळामध्ये पुण्यावरून यायचं असू दे फुकट इथं येता येईल, मुंबईवरून यायचं असू दे फुकट येता येईल आणि फुकट जाता येईल, सोलापूरहून मोहोळला यायचं असू दे फुकट येता येईल आणि जाता येईल. यात्रेच्या काळामध्ये नगरपालिकेच्या वतीनं ही सुविधा त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आजकाल आता आपल्याला सगळ्याला मोबाईलवर इंटरनेट लागतं, व्हॉट्सअप खेळावं लागतं, युट्यूब बघावं लागतं, आम्हाला इंस्टाग्राम बघावं लागतं, बरोबर आहे का? महिलांना त्या ठिकाणी विचारतोय, इंस्टाग्राम बघायला लागतं का नाही, फेसबुक बघायला लागतं. आणि हे सगळं इंस्टाग्राम फेसबुक मग आपल्याला पॅक विकत घ्यायला लागतं दर महिन्याला, तीनशे एमबीपीएस, दोनशे एमबीपीएस, दोनशे रुपये जातात, तीनशे रुपये जातात, वर्षाला चार हजार रुपये जातात, बरोबर. नगरपालिकेच्या वतीनं ह्या संपूर्ण मोहोळ शहरामध्ये मोफत इंटरनेटचं जाळं उभा करणार आहे. कुठेही जा, इंटरनेटला पैसे भरायची गरज नाही. वायफाय युक्त मोहोळ शहर, संपूर्ण मोहोळ शहर जे आहे ते वायफाय युक्त असेल, तुम्हाला रिचार्ज मारण्याची गरज नाही. फुकट इंटरनेट हे प्रत्येक नागरिकाला इंटरनेटचा अधिकार, हा मोफत इंटरनेटचा अधिकार जो आहे तो आम्ही तुम्हाला देणार आहे. तुम्ही म्हणसाल इंटरनेट फुकट देणार, मोबाईल फुकट चालणार, पियाचं पाणी, लाईटीचं काय, इथं प्यायला नीट पाणी नाही.
नगरपालिकेच्या खर्चाने घरपोच दररोज आरोच वीस लिटर पाणी तुमच्या घरात घरपोच कॅन आणून द्यायची व्यवस्था केली जाणार. अशा पद्धतीची व्यवस्था रोज वीस लिटर पाणी एका कुटुंबाला फुकट, ते शुद्ध पाणी नगरपालिकेच्या वतीनं मोठाच्या मोठा आरो प्लांट त्या ठिकाणी उभारला जाईल. प्रत्येक वार्डात एक आरो प्लांट असेल. मग तुम्ही म्हणाल की आम्ही घागर घेऊन जायचं का? नाही, नगरपालिकेचा कर्मचारी कॅन घेऊन जसं दूध पहिले वाढलं जायचं तसं पाणी घेऊन नगरपालिकेचा कर्मचारी वीस लिटरचं पाणी आता शुद्ध पाणी विकत आणायचं नाही. त्याच्यामुळं तुमच्या आरोग्याचा खर्च शंभर टक्के वाचणार, आजारी पडायची भानगड बंद होऊन जाणार. आमच्या अल्पसंख्याक समाजाच्या भगिनी येतात, आमच्या महबूब सुभानीच्या समोर इथं भाषण करतोय, माझ्या गल्लीत मी भाषण करतोय, जिथं माझं लहानपण गेलं तिथं मी भाषण करतोय. अजित पवारांचा मी पठ्ठ्या आहे, राज्याचा अर्थखातं तिजोरीच्या चाव्या अजितदादाच्या हातात आहेत. त्यामुळं महबूब सुभानीच्या करता, याच्या विकासाकरता पाच कोटी रुपयाचा निधी अजितदादाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही देणार. एवढंच नव्हे, आमच्या अल्पसंख्याक समाजातल्या आमच्या मुस्लिम बांधवांच्या आणि भगिनींच्या लग्नाच्या करता एअर कंडिशन एअर कंडिशन तुम्हाला शादीखाना त्या ठिकाणी आम्ही बांधून देणार आहोत आणि ते एका वर्षाच्या आत पुढच्या वेळेला त्या ठिकाणी करून देणार. त्या मोहोळ शहराच्या करता ज्यांनी बलिदान दिलं, ज्यांची हत्या या अनगरकरांनी केली, त्या पंडित देशमुखांचा पूर्णाकृती पुतळा नगरपालिकेच्या दारातच त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी उभा करणार. या अनगरकरांच्या नाकावर टिचून, अरे अनगरवर येऊन आमच्या मोहोळमधून आमच्या मोहोळच्या माणसाला तुम्ही उचलून नेलं, त्याचे हातपाय मोडले, पोट फाडलं, जीभ बाहेर काढली आणि एवढंच नव्हे, पाणी मागत होतं पंडित देशमुख, त्याच्या तोंडात लघुशंका करणारी विकृत अवलाद, अशी खुनी अवलाद या मोहोळची सत्ता या लोकांच्या हातात जाता कामा नये. अनगरचा राक्षस मोहोळमध्ये घुसता कामा नये. हे आमचं गाव आहे, हे आमचं गाव आहे, आमच्या गावाचा कारभार आम्हीच करणार, बाहेरच्या लोकांना येऊन या गावचा कारभार करू देणार नाही. आम्ही मोहोळचा विकास करायला सक्षम आहोत, आमच्यामध्ये ती ताकद आहे. अनगरकरांच्या पाया पडायला जायची वेळ आमच्या मोहोळच्या स्वाभिमानी लोकांच्या वर आम्हाला येऊ द्यायची नाही. त्यामुळं अनगरकरांच्या कमळासोबत सामील असलेले मशालवाले, तुतारीवाले आणि काँग्रेसवाले हे अनगरकरांचे एजंट आहेत. यांनी मत खाण्याच्या करता ही माणसं उभा केलेले आहेत. अनगरकरांच्या विरोधात बोलणारे, विरोधात वागणारे, विरोधात उभे राहिलेले फक्त धनुष्यबाणाचे उमेदवार आहेत. एवढंच फक्त लक्षात ठेवा. कमळवाले आमच्या मुस्लिम समाजाच्या बाबतीत काय भावना ठेवून आहेत हे कमळवाल्यांना चांगलं माहित आहे. त्यामुळं तुमचं मत चुकून मशालीला गेलं तर त्या अनगरवाल्यांच्या कमळाकडे जाणार आहे, चुकून तुमचं काँग्रेसवाल्याकडे गेलं ते सुद्धा अनगरवाल्यांकडे जाणार आहे, आणि चुकून तुतारीकडे गेलं तरी सुद्धा ते अनगरवाल्याकडे जाणार आहे. त्यामुळं कमळ नाही, तुतारी नाही, काँग्रेसचा हात नाही, फक्त आणि फक्त धनुष्यबाण एवढंच लक्षात ठेवायचं. आमच्या सिद्धी वस्त्रे नंबर एकचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, आमचे संजय देशमुख त्या ठिकाणी तुमच्या प्रभागाचे नगरसेवकाचे उमेदवार, आमच्या शबानाताई या दुसऱ्या तुमच्या प्रभागाचा उमेदवार, सगळ्याचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणाचं बटन दाबलं की ते मत जे आहे ते लक्षात ठेवा, ते मत उमेश पाटलाला आहे, तेच मत राजू खरेला आहे, तेच मत रमेश बारसकरला आहे, तेच मत आम्ही धनगरकरांच्या विरोधात लढा देतोय त्यांच्या करता ते मत आहे, तेच मत पंडित देशमुखांच्या करता श्रद्धांजली आहे आणि तेच मत मोहोळच्या विकासाचं वचन आहे. एवढं लक्षात ठेवा आणि दोन तारखेला धनुष्यबाण विसरू नका, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.